नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर आज नवीन रेसिपी बनणार आहे आमच्याकडे आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही पण बनवा. तर तेल गरम व्हायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, आता हिंग टाकणार आहे, नंतर आल्याची आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे. आता बघा, लसूण आणि आल्याची पेस्ट केली आहे, तर ही टाकायची, चांगली परतून घ्यायची लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत. तर प्युरी बनवून घेतली आहे, आपलं कांदा, टोमॅटो आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता आपल्याला तेलामध्ये टाकायचं, परतून घ्यायचं. आणि आपण कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट केली ना प्युरी, तर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची चांगली आणि मगच नंतर मसाले वगैरे टाकायचे. आणि असं कंटिन्यू थोडं थोडं हलवत राहायचं, म्हणजे ती खाली लागणार नाही, चिटाकणार नाही. तर आगळी वेगळी रेसिपी आहे. तर हे बघा, राजमा राजमा रेसिपी आहे. तर मस्त असं राजमा बनवतो आहे. 4 तास भिजून घेतला आणि आता कुकरमध्ये शिजून घेतला. आता प्रोसेस चालू आहे भाजी बनवायची. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलं. आता तेल सुटलं आहे प्युरीला. आणि ना जेवढे आहे घरात तेवढे मसाले टाकायचे. आम्ही जेवढे आहे तेवढे मसाले घेतले, तुमच्याकडं आहे तेवढे मसाले टाका, आमच्याकडे एवढे आहे. तर आता मस्त असे मसाले शिजले तेलामध्ये. आणि आता आहे ना, हे पाणी ना राजमाचं हे टाकायचं आहे, ते फेकून नाही द्यायचं, त्याच्यामध्ये पूर्ण जीवनसत्व आहे. ते पाणी टाकताय, दे कुकर न ओतून टाक. मीठ टाकलंय आता चवीपुरतं मीठ. आता राजमा टाकून देत आहे ग्रेव्हीमध्ये. तर हे बघा, मस्त अशी खूप सारी कोथिंबीर. आता भाजी तयार झाली आहे, या सर्वांनी खायला. आणि रेसिपी आवडली तर करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि मस्त अशी भाजी ना कमी गॅसवर मस्त होऊ द्यायची, म्हणजे अशी तरी येते भाजीला आणि टेस्ट पण येते कमी गॅसवर भाजी शिजल्यानंतर. खूप अशी प्रेशर गॅसचा फुल करून नाही शिजवायची. या सर्वांनी खायला. चला बाय. छोटा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी बघा.